बिग बॉस मराठीचा आत्ताच प्रोमो अपलोड झालेला आहे. त्यामध्ये कॅप्टन्सी पदासाठी प्राण्यांची तहान भागवणार लागणार आहे. हा या एपिसोड पूर्ण आहे. या एपिसोडमध्ये जो प्राण्यांची तहान भागवेल त्यांनाच कॅप्टन्सी पदाची उमेदवारी जाहीर होणार आहे. त्यासाठी अरबाज भरपूर प्रयत्न करतोय. सर्व ए टीमचे सदस्य सर्व प्रयत्न करतात. पाहूया आज की कोण या कॅप्टन्सी पदाचा दावेदार होणार. तर त्यामध्ये निक्की आणि अरबाजमध्ये थोडंफार भांडण चाललेलं होतं, पण अरबाज आता गोड बोलून निक्कीला आपलं कॅप्टन पदासाठी विनवणी करणार आहे आणि त्यासाठी निक्की तांबोळी अरबाजकडून काय काय करून घेते ह्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. आज रात्री 9 वाजता जिओ सिनेमावरती हा एपिसोड अपलोड होणार आहे. तरी सर्वांनी हा लाईव्ह पाहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.